नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत भेंडीपासून एक नवीन रेसिपी. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण भेंडी टाकून ही रेसिपी तयार करणार आहोत. तर याआधी तुम्ही ही रेसिपी कधीच केली नसेल. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपण पाव किलो भेंडी घेतलेली आहे. ही भेंडी आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायची आहे. त्यानंतर ही भेंडी आपल्याला या पद्धतीने चिरून घ्यायची आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे इथे आपल्याला ही भेंडी मोठ्या मोठ्या आकारामध्ये चिरून घ्यायची आहे. आता मी याच पद्धतीने सर्व भेंडी ही चिरून घेते. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपण या पद्धतीने ही भेंडी चिरून घेतलेली आहे. चिरून घेतलेल्या या ज्या भेंड्या आहेत त्या आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायच्या आहेत. आता यानंतर या चिरून घेतलेल्या भेंड्या आपण एका साईडला ठेवून देणार आहोत. त्यानंतर इथे मी गॅसवरती एक तवा ठेवलेला आहे. इथे मी लोखंडी तव्याचा वापर केलेला आहे. या तव्यामध्ये आपल्याला एक दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक उभा चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर एक उभा चिरून घेतलेला टोमॅटो यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर थोडासा कढीपत्ता इथे आपण यामध्ये घातलेला आहे. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत आणि कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता इथे आपल्याला एक दोन मिनिटांपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे थोडंसं परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला हिरवी मिरची घालायची आहे. इथे मी दोन हिरव्या मिरच्या मोठ्या मोठ्या आकारामध्ये कट करून घेतलेल्या आहेत. त्या दोन मिरच्या इथे आपण यामध्ये टाकणार आहोत. आता आपल्याला हे एक पाच ते दहा मिनिटांपर्यंत हे छान असं भाजून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत हे छान असं परतून झाल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून मंद आचेवर पाच मिनिटांसाठी हे असेच झाकून ठेवायचं आहे. आता पाच मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही याला छान अशी वाफ आलेली आहे आणि हे छान असं भाजून झालेलं आहे. आता हे भाजून झाल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत.
आता इथे आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. यानंतर याच तव्यामध्ये आपल्याला आणखीन थोडंसं तेल टाकायचं आहे. तवा छान गरम आहे, तेल पटकन गरम होईल. यानंतर आपल्याला यामध्ये आपण जी भेंडी चिरून घेतलेली आहे ते भेंडी आपल्याला या तव्यामध्ये टाकायची आहे आणि भेंडीसुद्धा इथे आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. तुम्ही जर रेसिपी इथंपर्यंत पाहत आलाच आहात तर नक्कीच या रेसिपीला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपण भेंडी भाजताना गॅसचा फ्लेम हा कमी ठेवायचा आहे आणि मंद आचेवरती इथे आपण ही भेंडी छान अशी भाजून घेतलेली आहे. आता ही भाजून घेतलेली भेंडीसुद्धा इथे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता ही भेंडी छान भाजून घेतलेली आहे, ती आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. कांदा, टोमॅटो, मिरची आणि कढीपत्तासुद्धा इथे थंड झालेला आहे आणि भेंडीसुद्धा इथे पूर्णपणे थंड झालेली आहे. यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला कांदा, टोमॅटो, मिरची आणि कढीपत्ता हे या भांड्यामध्ये घालून घेतलेला आहे. त्यानंतर भाजून घेतलेली भेंडीसुद्धा इथे आपण या मिक्सरच्याच भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता इथे आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. बारीक करत असताना इथे आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. हे बारीक करून घेतल्यानंतर पाहू शकता तुम्ही या पद्धतीचे मिश्रण इथे तयार झालेलं आहे. आता तुम्हाला इथे हे मिश्रण थोडंसं चिकट वाटत असेल तर हे मिश्रण चिकट न होण्यासाठी इथे आपण पुढील एक स्टेप करणार आहोत. एका तव्यामध्ये आपण तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. त्यानंतर एक अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे आणि मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला लाल मिरची पावडर अर्धा चमचा घालायची आहे, धने पावडर अर्धा चमचा घालायची आहे आणि थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आपण यामध्ये टाकलेली आहे. आणि आपण हे मिश्रण जे बारीक केलेलं आहे ते संपूर्ण मिश्रण आपण या तव्यामध्ये टाकलेलं आहे. आता इथे आपण हे छान असं परतून घेणार आहोत. गॅसचा फ्लेम इथे आपल्याला कमीच ठेवायचा आहे. जसजसं आपण हे मिश्रण परतत जाऊ तसतसं याचा चिकटपणा आहे तो पूर्णपणे कमी होतो. एक पाच ते सात मिनिटांपर्यंत आपल्याला हे या पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे.
आता हे थोडंसं मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर यावरती आपल्याला अगदी थोडासा लिंबू यामध्ये पिळायचा आहे. लिंबू छान पिळल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. यावरती मी इथे थोडीशी कोथिंबीर देखील घातलेली आहे आणि हे मिश्रण या पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे. पाहू शकता तुम्ही, आधीपेक्षा हे मिश्रण थोडंसं कोरडं असं तयार झालेलं आहे. जेवढं तुम्ही हे तव्यामध्ये परतून घ्याल तेवढे मिश्रण छान असे तयार होते. तर मस्त अशी भेंडीची एकदम नवीन रेसिपी इथे आपली तयार झालेली आहे. गरमागरम भाकरीसोबत तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता किंवा जर कोणी भेंडी खात नसेल तर तुम्ही या पद्धतीने भेंडी नक्की ट्राय करू शकता. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा. Thank you.